जय संविधान. शब्द जुने नवी लेखणी, गीतरचना करु देखणी या सदरामध्ये मी ADESH TAMBE आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच आपण आपला देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. मित्रांनो, या आपल्या देशाची खरी ओळख जी आहे ती शेतीप्रधान म्हणून आहे आणि याचा आपल्या सर्वांना खरंच गर्व आहे. आज आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरारी घेत आहोत, प्रगती चालू आहे. तरीही या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपला जो शेतकरी आहे, म्हणजे जो बळीराजा आहे, याचं चित्र रेखाटण्याचा मी शब्दातून प्रयत्न केलेला आहे. तो मी आपल्यासमोर सादर करीत आहे. माझा बळीराजा. दुष्काळाचे चटके, गरिबीचे फटके, दुष्काळाचे चटके, गरिबीचे फटके, पोटाला चिमटे काढून काय उरलं नाही, पोटाला चिमटे काढून काय उरलं नाही, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे. निसर्गाचे कसले रूप जसे लोणी व तूप, निसर्गाचे कसले रूप जसे लोणी व तूप, योग हा कसा काय कडून गेली दुधावरची साय, योग हा कसा काय कडून गेली दुधावरची साय, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे. माझी खिल्लारी जोडी एक वासरू एक पाडी, माझी खिल्लारी जोडी एक वासरू एक पाडी, विजेचा प्रकोप काय वासराविना हमरे काय, विजेचा प्रकोप काय वासराविना हमरे काय, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे. पिकवी भरपूर शेती पाखरे दाणे खाती, पिकवी भरपूर शेती पाखरे दाणे खाती, पिकाला भाव नाय त्याच्याच उरावर बसून खाय, पिकाला भाव नाय त्याच्याच उरावर बसून खाय, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे. एकमेकांचे साथी हाय दुसरे अजून करणार काय, एकमेकांचे साथी हाय दुसरे अजून करणार काय, लाठी गोळी काठी धुरांचा मार खाय, लाठी गोळी काठी धुरांचा मार खाय, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे, तरी भी माय माझा बळीराजा जिता आहे. मारणारं हात नि बोलणारं तोंड, त्याचंच अन्न खाय. मारणारं हात आणि बोलणारं तोंड त्याचंच अन्न खाय. पाडून त्याला मातीत म्हणे हाच न्याय आहे. पाडून त्याला मातीत म्हणे हाच न्याय आहे. तरी भी माय माझा बळीराजा जित्ता आहे. तरी भी माय माझा बळीराजा जित्ता आहे. जय जवान, जय किसान, जय विज्ञान आणि जय संविधान. धन्यवाद. आपल्याला ही रचना आवडल्यास नक्कीच प्रतिसाद द्या.